नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हिंदीमध्ये एक उक्ती आहे, लातो के भात लातो के भूत बातों से नहीं मानते. मराठीतही आपल्या शहाण्याला शब्दाचा मार. काही लोक इतके शहाणे असतात की त्यांना शब्द कळत नाही, शब्दाचा मार कळत नाही, त्यांना अक्षरशः कमरेमध्ये लाथा घालाव्या लागतात, कारण ते प्रत्येक गोष्टीचा इतका अतिरेक करतात की अतिरेक हीच नॉर्मलसी होऊन जाते, नेहमीची परिस्थिती होऊन जाते. केजरीवाल नावाचं भूत जे बारा वर्षापूर्वी निर्माण झालं, किंबहुना अण्णा हजारे यांच्या लोकपाल आंदोलनातून हे जे भूत बाहेर आलं, त्यांनी देशातल्या संपूर्ण कायदा व्यवस्थेत अराजक कसं पद्धतशीर माजवता येतं याचा जणू काही एक पाठ निर्माण करून ठेवलेला आहे. आणि आता त्याचा शेवट जवळ आलेला आहे. मी शेवट जवळ आला एवढ्यासाठी म्हणतो की ज्या प्रकारे तुमच्या हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री यांना अटक करण्यात आली, त्याच्याही पुढची परिस्थिती केजरीवाल यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. आणि आपल्याकडे एक फॅशन झालेली आहे, एक कुठचा तरी शब्द घ्यायचा आणि त्याच्यावर इतकं उगाळत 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 बसायचं. ईडी, आम्हाला ईडी माहितीच नव्हती असं शरद पवार म्हणतात चाळीस वर्ष राजकारणात राहून. ज्या मंत्रिमंडळात शरद पवार होते मनमोहन सिंग यांच्या, त्या मनमोहन सिंग यांच्या सरकारने, मंत्रिमंडळाने आज ईडी नावाची संस्था जे काय करते पी एम एम एल कायदा म्हणून, त्याची नियमावली शरद पवार मंत्रिमंडळात असताना तयार झाली आणि त्यांनी संमत केल्यावर अंमलात आलेली आहे. तरी बेधडकपणे शरद पवार धडधडीत खोटं बोलतात, आम्हाला ईडी काय माहिती नव्हतं. आणि खोटं कसं परत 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 बोलत राहायचं, लोक संभ्रमित होतात असं यांना वाटतं. फक्त विरोधी पक्षांच्या मागे enforcement directorate, C B I हात धुवून लागलेली आहे. दरवेळेला निवडणुका जवळ आल्या मग ईडीच्या सगळ्या प्रकरणांचा काय तो निचरा सुरू होतो आणि विरोधी पक्षांना त्रास दिला जातो. मुद्दा असा आहे की विरोधी पक्षांना त्रास दिला जात असेल तर जे आरोप त्यांच्यावर आहेत त्याच्याविषयीचा खुलासा ते का करत नाहीत?
आत्तासुद्धा केजरीवाल असोत किंवा तुमचे हेमंत सोरेन असोत, यांच्यावरच्या आरोपाचा त्यांनी एक तरी खुलासा केलाय का की इतके छत्तीस लाख रुपये आपल्या गाडीत का मिळाले? तो लष्कराचा काय होता भूखंड, तो दुसऱ्या कोणाला तरी खाजगी विकून मुख्यमंत्री असताना किंवा इतर वेळेला अधिकाऱ्यांना दबाव आणून आपल्या नावावर करून घेण्यात आला. या आरोपाविषयी हेमंत सोरेन एक चकार शब्द बोलतात. त्या दारू घोटाळ्याविषयी केजरीवालचे सहकारी मनीष सिसोदिया, संजय सिंग तुरुंगात जाऊन पडलेले आहेत. त्या आरोपाविषयी त्यातल्या सगळी उलाढाल आहे त्याविषयी केजरीवाल एक शब्द बोलतात, नाही बोलत. पण ईडी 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 बोलत राहायचं. तर यातला पहिली गोष्ट म्हणजे एक भ्रम दूर करून घ्या की ईडीने पाच हजार खट काय ते आरोप दाखल केले किंवा चौकशा सुरू केल्या, त्यामध्ये तीन टक्के देखील कोणी दोषी ठरलेलं नाही. मित्रांनो, इथे गल्लत कुठे होते लक्षात घ्या. ज्या वेळेला आरोप ठेवला जातो त्या आरोपानंतर इतक्या झटपट कुठचेही निकाल लागत नाहीत. ईडी सूडबुद्धी हे आरोप करणारे लालू प्रसाद यादव, त्यांचे चिरंजीव, त्यांचं कुटुंब याच्यावरचा जो काही आरोप आहे भ्रष्टाचाराचा आणि ईडीचा किंवा सी बी आयचा, ज्या वेळेला लालू प्रसाद यांच्या चारा घोटाळ्याची चौकशी सुरू झाली तेव्हा नरेंद्र मोदी निवडणुकीच्या राजकारणात नव्हते, कुठल्याही सत्तापदावर नव्हते, साधे आमदार किंवा खासदार सुद्धा नव्हते. त्यावेळेला लालू प्रसाद यादव यांच्या चारा घोटाळ्याची चौकशी सुरू झाली. देवेगौडा हे भाजपचे पंतप्रधान नव्हते. ज्यावेळेला सी बी आयने लालू प्रसाद यादव यांच्या तपासाची चौकशी केली किंवा सुरू केली तेव्हा नरेंद्र मोदी सत्तेत नव्हते, भारतीय जनता पक्ष सत्तेत नव्हता. उलट भारतीय जनता पक्षाला सत्तेबाहेर बसवण्यासाठी जे काय कडबोळं तयार करण्यात आलं त्यातून देवेगौडा मुख पंतप्रधान झाले होते. मग लालू प्रसाद यांच्या मागे आज जी काय भानगड लागलेली आहे त्या भानगडीला मोदी कसे जबाबदार असतील? आणि दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इतका जुना मामला आहे तर तो इतका लांबला का? तर आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की हा मामला लांबण्याचं एकमेव कारण असं असतं की जो आरोपी आहे तो कपिल सिब्बल ते अभिषेक मनु सिंघवी असे लाखो रुपयाची फी एकेका दिवसासाठी घेणारे वकील कोर्टात उभे करतात आणि पुढच्या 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 तारखा घेत राहतात. त्यामुळे चौकशीला वेळ मिळत नाही, खटला चालवायला सुनावणी सुद्धा होत नाही.
खटला लांबतो कशाला? एक साधी गोष्ट की हा शिबू कोणतो हेमंत सोरेन आहे, हेमंत सोरे प्र सोरेन प्रकरणामध्ये जवळजवळ एक वर्षापूर्वी त्याला समन्स पाठवण्यात आलं. एक दोन तीन समन्स पाठवली जात आहेत आणि हा गडी हजर होत नाही. मग आता निवडणूक आली लोकसभेची, एक वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीला एक वर्षाचा काळ होता, तेव्हा जर हेमंत सोरेन ईडीकडे हजर झाला असता तर निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षाला त्रास दिला हा आरोप लावता आला नसता. किंवा तुम्हाला समन्स दिल्यानंतर तुमच्याकडे काही खुलासा मागितला असेल तो खुलासा द्यायला तुम्ही येणार नाही आणि आलात तर इतकं उशीर करून येणार की हे सगळं चालू आहे. केजरीवाल पण केजरीवालांना पण आत्तापर्यंत पाच समन्स देण्यात आलेत. काल क्राईम ब्रँचकडून त्यांच्याकडे नोटीस द्यायला गेले, केजरीवाल नोटीस घ्यायला तयार नाहीत. आपल्या ऑफिसमध्ये काय ती नोटीस देऊन निघून जा म्हणून सांगण्यात आलं. हा सगळा टाइमपास बरोबर आहे, हा टाइमपास चालू आहे. आणि मग म्हणायचं बघा ऐन लोकसभा निवडणूक आली आहे, अरे ज्या ज्या वेळेला पहिल्यांदा समन्स आलं तर मध्य प्रदेशात निवडणूक प्रचाराला गेले होते, दुसऱ्यांदा समन्स आलं तेव्हा के केजरीवाल विपश्यनेसाठी आधीपासून जाणार होते. ही कारणं कोणी दिली होती? ही ईडीने दिलेली, भाजपने दिलेली कारणं नाही आहेत, आम आदमी पक्षाकडून दिली गेलेली कारणं आहेत. म्हणजे यात सातत्याने वेळकाढूपणा गेले चार महिने चालू आहे, तो केजरीवाल यांच्याकडून चालू आहे. आणि मग म्हणायचं निवडणुकीच्या तोंडावरच कसं ईडीला या सगळ्या केसेस आठवतात. ईडीला एक वर्ष, दीड वर्ष, सहा महिने, वर्ष आधी या केसेस आठवल्या असतात, तुम्हाला समन्स पाठवलेली असतात, पण तुम्ही हजर होणार नाही आणि अगदी कडेलोटावर विषय आणून ठेवायचा आणि मग सूडबुद्धीची भाषा करायची, हे नेहमीच झालंय. पण यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे की पाच हजार ईडीच्या केसेस आहेत, तीन तीन टक्के देखील त्यात कन्व्हिक्शन नाही असं सांगितलं जातं. पण चर्चा मित्रांनो तीन टक्के केसचीच का होते? ईडीने पंचा पाच हजारपेक्षा अधिक केसेस दाखल केलेल्या आहेत, त्याच्या चौकशा चालू आहेत, त्याच्या सुनावण्या चालू आहेत, तर त्या उरलेल्या सत्त्याण्णव टक्के आरोपींची चर्चा माध्यमातून का होत नाही? याचं कारण ज्या तीन टक्क्यांची चर्चा होते ते तीन टक्के फक्त राजकारणातले आहेत. सत्ता पदावर बसून ज्यांनी जनतेला आणि सरकारी खजिना लुटला अशा तीन टक्क्यांची चर्चा माध्यमातून होत असते. आणि त्या तीन टक्क्याचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर त्या तीन टक्क्यामध्ये नव्वद टक्के केस ह्या सिद्ध झालेल्या आहेत.
कृपाल, राम कृपाल नावाच्या एका हिंदी पत्रकाराने छान सांगितलं की म्हणाला चाळीस वर्षापूर्वी तो लखनौमध्ये पत्रकारिता करत होता. अशा वेळेला बंदरिया नावाचा कुठचा रोड होता, त्या रस्त्याच्या कडेला जे बंगले होते ते वेगवेगळ्या त्यांनी राजकीय नेत्यांची नावं सांगितली त्यांचे होते. आज ते सगळेच्या सगळे बंगले मुलायमसिंग यादव यांच्याच कुटुंबाने व्यापलेले आहेत. इतके बंगले काबीज करायला, विकत घ्यायला मुलायमसिंग यादव यांच्या कुटुंबाकडे पैसे आले कुठून? दुसरी बाजू आहे त्या रस्त्याची, त्याचे सगळे बंगले मायावतींच्या कुटुंबियांकडे आले, तर मायावतीकडे इतके पैसे आले कुठून? हे डोळ्यांना दिसतंय. कायद्याच्या व्याख्येत बसवणं ही तारांबळ असते आणि म्हणून हे सगळं चालतं. पण चालू द्या. हे लोक एक विसरतात की नरेंद्र मोदी असोत किंवा अमित शहा असोत, हे या सगळ्यातून तावून सुलाखून बाहेर पडलेले आहेत. दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत सोनिया गांधी, मनमोहन सिंग, चिदंबरम, कपिल सिब्बल यांच्या नेतृत्वाखाली जे केंद्र सरकार चालू होतं त्यांनी गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना केंद्राची सत्ता आणि तपास यंत्रणा वापरून जितकं छळता येईल तितकं छळलेलं आहे. आणि त्यामुळे केंद्रातली सत्ता राज्याला किती प्रकारे त्रास देऊ शकते हे अमित शहा आणि नरेंद्र मोदींना पक्क ठाऊक आहे. पण ते त्यातून किती तक्रार केली होती का? नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना एस I T कडून आठ तास त्यांची उलट तपासणी घेण्यात आली होती, जबानी घेण्यात आली होती. तेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि एक आणि दोन नाही तीन एस I टीकडून नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना त्यांची जबानी घेण्यात आली होती. अमित शहांना साडेतीन महिने तुरुंगात ठेवलं गेलं गेलं होतं, दोन अडीच वर्ष तडीपार करण्यात आलं होतं. त्यांनी कधी सूड भावना सूड भावना हा ओर ओरडा केला होता? फरक लक्षात घ्या. आज जे राजकीय सूड भावनेची भाषा बोलतायत त्यांनी कधी काळी मोदी आणि शहांना किती त्रास दिलाय आणि तेव्हा त्यांच्यावर मोदींनी किती दोषारोप केलेले आहेत. विधानसभेत संमत केलेले कायदे प्रस्ताव गुजरातच्या तात्कालीन काँग्रेस राज्यपालांनी वर्षानुवर्ष अडवून ठेवले होते, हे पण विसरला. तेव्हा राज्यपाल किंवा राजभवन ही काँग्रेसची शाखा नव्हती. असो, पण ज्या प्रकारे केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांनी नाटक केलेलं आहे त्यातून हेमंत सोरेन आता त्या अनुभवातून जात आहेत, पण ते बघून सुद्धा केजरीवालना शहाणपण आलेलं नाही.
ही माणसं इतकी उत्साही असतात मित्रांनो की तू कोण माझी बेअब्रू न होता मला सभ्यपणे वागणूक देणार, मला स्वतःची बेअब्रू करून घ्यायची आहे. लातो के भूत बातों से नहीं मानते. शहाण्यांना शब्द कळतात, पण जे अतिशहाणे असतात त्यांना शब्दातले इशारे कळत नाहीत, त्यांना कमरड्यात लाथ मारावी लागते. आरोप जर केजरीवालनी केलाय, भ्रष्टाचार जर केजरीवालनी केलाय, तर तुमच्यावरचे आरोप खोटे आहेत हे माध्यमात आणि सभेत सांगण्यापेक्षा कोर्टात किंवा पोलिसांसमोर येऊन, तपास यंत्रणेसमोर येऊन सांगितलं तर विषय संपून जातो. पण खात्री आहे, आपण पाप केलेलं आहे, आपण गुन्हा केलेला आहे, मग काय करायचं? तर आपण टाळाटाळ करायची, कांगावा करायचा. केजरीवाल जे करतायत त्याला कांगावा म्हणतात. आणि म्हणून आरोप केला पंचवीस पंचवीस कोटी रुपये आम आदमी पार्टीच्या आमदारांना खरेदी करण्यासाठी भाजपने ऑफर दिलेली होती. सात आमदारांना पंचवीस पंचवीस कोटी रुपयांची ऑफर दिली होती. आज जर तुमच्याकडे क्राईम ब्रँच विचारत असेल की पंचवीस कोटी देऊन भाजप आमदार खरेदी करणार असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, आम्हाला पुरावे द्या. तर मग पुरावे देण्याच्या वेळेला केजरीवाल पळ का काढतात? आणि हे आजची गोष्ट नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर कपिल सिब्बल यांच्यावर देखील मंत्री असताना असेच आरोप केजरीवालनी केलेले होते, अरुण जेटली यांच्यावर केलेले होते, नितीन गडकरी यांच्यावर केलेले होते. त्यांनी जेव्हा कोर्टात खटले भरले आणि कोर्टाकडून कंबरड्यात लाथ बसली तेव्हा खटला चालवण्यापेक्षा केजरीवाल एकामागून एक सगळ्यांची लोटांगणं घालून माफी मागत गेले. पण कुत्र्याचं शेपूट वाकडं, खोटे आरोप करण्याची सवय जात नाही आणि अराजक माजवणं हा तर स्वभाव आहे. त्यामुळे कायद्यातून जितकी सवलत मिळेल तितका अधिकाधिक गोंधळ घालून ठेवायचा, या प्रवृत्तीचं नाव केजरीवाल आहे. आणि हळूहळू करत जे केजरीवाल दहा वर्षापूर्वी बारा वर्षापूर्वी करत होते ते आता सगळ्याच्या सगळ्या विरोधी पक्षांनी आपल्या अंगी बाणवलेलं आहे. मग ते संजय राऊत असोत, पवार कुटुंबीय असोत, सोरेन असोत, ममता बॅनर्जी असोत. ममता बॅनर्जींच्या मंत्र्यांविरोधातली कारवाई ही केंद्र सरकारने केलेली नाही आहे. कोर्टाच्या आदेशानुसार तृणमूलच्या अनेक मंत्र्यांच्या चौकशा चालू आहेत. त्या तपास करणारी यंत्रणा ईडी किंवा सीबीआय असेल.
पण तपासाचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत, त्याच्यात मोदीचा सूड भावनेचा संबंध कुठे आला? पण ही माणसंच अशी आहेत की ज्यांना बेअब्रू झाल्याशिवाय चैन पडत नाही. आणि म्हणून केजरीवाल यांनी साधी नोटीस घेण्यावरून जे काही नाटक शनिवारी रंगवलं, त्यानंतर त्यांची अधिक कोंडी करणं याखेरीज ईडीकडे, सी बी आयकडे किंवा पोलिसांकडे पर्याय राहिला नाही. आता आपल्या समन्सला हा माणूस दाद देत नाही म्हणून ईडीने कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. आणि आता कोर्ट जेव्हा कान पकडून सांगेल, कान पिचक्या देईल की विनाविलंब ईडी समोर हजर व्हा, तेव्हा नाक मुठीत धरून केजरीवाल यांना ईडी समोर हजर होणं भाग पडणार आहे. आणि हजर होऊन आपल्याला बचाव देण्यासारखं काहीच नाही आहे. जे आरोप मुळातच कोर्टाने लावायला सांगितलेत, लक्षात घ्या, केजरीवाल यांच्या विरुद्धचे आरोप हे ईडीने लावलेले नाहीत. ईडीने मनीष सिसोदिया किंवा संजय सिंग आणि इतर जे आहेत त्यांच्या विरुद्ध शराब घोटाळ्याच्या विरोधातले जे तपास केले, जे कागदपत्र आणि पुरावे गोळा केलेत, ते कोर्टाला सादर केल्यानंतर कोर्टाने सांगितलंय की संपूर्ण आम आदमी पार्टीलाच यातला आरोपी का बनवत नाही. आणि त्यानंतर ईडीने आम आदमी पार्टीला म्हणजे त्याचे सर्वे सर्वा केजरीवाल यांना एक चौकशीसाठी बोलवलेलं आहे की जर पक्षाचे सर्वे सर्वा तुम्ही आहात तर तुमच्या पक्षामध्ये इतके काय ते तीनशे छत्तीस कोटी रुपये शराब घोटाळ्यातून आले, त्याचा खुलासा द्यायला हजर व्हा. तर केजरीवाल शेपूट घालून पळत सुटलेले आहेत. पण ही नाटकं करणार ते, ही अपेक्षा होती. आणि म्हणूनच अतिशय नाजूक हाताने आणि सभ्यपणे ईडी केजरीवालना हाताळते. जितकी नाटकं करायचे तितकी नाटकं करण्याची पूर्ण संधी आणि सवड केजरीवालना दिली जाते आहे. कारण सरळ आहे की जितके केजरीवाल यामध्ये अधिक नाटकं करतील, कांगावा करतील, तेवढे ते आपल्या जनतेसमोर, मतदारासमोर, जगासमोर स्वतःचं वस्त्रहरण करून घेतील. तुम्हाला माहिती आहे ना, ते घरातलं कोळीष्टक असतं आणि त्याच्यात एखादा मच्छर माशी येऊन अडकते. ती एकदा अडकली की त्या कोळीष्टकाचा एखादा धागा जरी त्या माशीच्या पंखाला, मच्छराच्या पंखाला चिकटला की जितका तो मच्छर माशी धडपड करतील सुटायची, तितके ते अधिक त्यात गुरफटले जातात त्या कोळीष्टकामध्ये. आणि केजरीवाल यांची अवस्था किंचितही वेगळी नाही.
जितके ते यातून टाळाटाळ करायचं प्रयास करणार आहेत तितके ते अधिकारी त्यात फसत जाणार आहेत आणि अक्षरशः त्यांचे धिंडवडे निघणार आहेत. ज्या रुबाबामध्ये दोनदा दिल्लीची निवडणूक प्रचंड बहुमताने जिंकली आणि दिल्लीचा अनभिषिक्त सम्राट म्हणून एक चांगली प्रतिमा केजरीवालांची उभी राहिली होती, तिला स्वतःच्या हाताने डांबर फासून घेणं यापेक्षा केजरीवाल सध्या अधिक काहीही करत नाहीयेत, काहीही करत नाहीयेत. यातून केजरीवाल सुटण्याची शक्यता नाही याची खुद्द केजरीवालना खात्री आहे, खुद्द केजरीवालना खात्री आहे. आणि म्हणूनच दोन महिन्यापूर्वीच आपण तुरुंगात राहून मुख्यमंत्री म्हणून कारभार करावा का, जनतेचं काय मत आहे, जनतेला काय वाटतं, असले सर्वे केजरीवाल स्वतःच पक्षातर्फे घेत होते. अजून तुम्हाला साक्षीदार म्हणून बोलवलंय की आरोपी म्हणून बोलवलंय हे सुद्धा ईडीने सांगितलेलं नाही. तर आपल्याला अटक केल्यानंतर तुरुंगातून सरकार चालवावं का असा प्रश्न केजरीवालांच्या मनात शिवलाच कशाला? जो माणूस कट्टर इमानदार आहे त्याला आपल्याला तुरुंगात कशाला ठेवलं जाईल याचा तरी खुलासा करता आला पाहिजे. संजय सिंग असोत, सत्येंद्र जैन असोत, मनीष सिसोदिया असोत, हे केजरीवाल यांच्यापेक्षा भयंकर कट्टर इमानदार लोक आहेत. पण कोर्टसुद्धा त्यांना संशयाचा फायदा आणि जामीन द्यायला तयार नाही आहे. आणि म्हणून त्यांच्याच पठडीतले कट्टर इमानदार असलेले केजरीवाल यांना खात्री पटलेली आहे की ईडीने आपल्याकडे बो आपल्याला चौकशीसाठी बोलवलंय याचा अर्थ आपली रवानगी तुरुंगात होणार आहे. चौकशीला गेलो की परत माघारी घरी येण्याची शक्यता नाही, त्यामुळे आजचं मरण उद्यावर ढकलावं अशा रीतीने केजरीवाल शेवटची धडपड करतायत. पण ते आपले अधिकाधिक धिंडवडे काढून घेणार आहेत. ज्या प्रकारे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यासाठी ईडीच्या अटकेतून हेमंत सोरेन यांना राजभवनात जावं लागलं, त्यापेक्षा केजरीवालची अवस्था वेगळी होणार नाही. केजरीवाल स्वतःचे धिंडवडे निघावेत अशीच तरतूद करतायत. एवढंच बोलून आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.